फळांचा राजा म्हणून ओळखला जाणारा, भारताचं राष्ट्रीय फळ आणि महाराष्ट्र राज्याचं राज्यफळ असणारा आपल्या सगळ्यांचा आवडता आंबा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घराघरात खाल्ला जातो. पण अनेकांना आंबा खाण्याचे काय फायदे आहेत किंवा आंबा अधिक प्रमाणात खाल्ला तर त्याचे काय तोटे होऊ शकतात याबद्दल माहिती नसते. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंबा खाण्याचे फायदे आणि तोटे दोन्ही जाणून घेऊयात, म्हणजे तुम्हाला आंबा खाताना जरा विचारपूर्वक खाता येईल. नमस्कार, मी doctor Tejas, just for hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घरात भाजी कोणती करायची स्वयंपाकाला हा प्रश्न काहीसा मागे पडतो, कारण की आमरस हा आपल्या ताटामध्ये हमखास दिसतो. मग आमरस खाताना किंवा इन जनरलच आंबा खाताना काय काळजी घ्यायला हवी हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर आंब्याचे फायदे तोटे दोन्ही तुम्हाला माहिती असणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा आपण आंब्याच्या रंगाबद्दल बोलूयात आणि त्या रंगामागचं काय रहस्य आहे आणि त्यामुळे त्याला काय महत्त्व आहे हे बघूयात. आंब्याचा म्हणजे छान पिकलेल्या आंब्याचा रंग अगदी पिवळा जर्द, छान केशरी असा असतो. त्यामध्ये बीटा कॅरोटीन हे जीवनसत्व खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळेच आंब्याला असा रंग आहे. तर हे बीटा कॅरोटीन म्हणजे काय, तर व्हिटॅमिन ए, जीवनसत्व अ चं प्रमाण आंब्यामध्ये खूप चांगलं असतं. असं म्हटलं जातं की रोजची आपली जी अजीवनसत्वाची गरज आहे त्यापैकी पंचवीस ते तीस टक्के गरज म्हणजे जवळपास एक चतुर्थांश गरज जर आपण रोज एक आंबा खाल्ला तर भरून निघते. तर असा हा व्हिटॅमिन ए नी समृद्ध आंबा. दुसरा फायदा आंब्याचा म्हणजे जसं व्हिटॅमिन ए आंब्यात भरपूर आहे तसं जीवनसत्व क म्हणजे व्हिटॅमिन सी सुद्धा भरपूर आहे आंब्यामध्ये. आणि जीवनसत्व क ची तर आपली रिक्वायरमेंट रोजची आहे त्यापैकी साठ सत्तर टक्के गरज एका आंब्यातनं भागवली जाते. आणि व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी ही दोन्हीही अँटीऑक्सिडंट्स आहेत, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे काही दूषित घटक तयार होतात त्याला बाहेर टाकण्यासाठी किंवा त्याला नामोहरम करण्यासाठी जी प्रणाली असते शरीरामध्ये त्याचे दोन्ही भाग म्हणजे व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी हे या आंब्यामध्ये असतात. शिवाय आंब्यामध्ये मॅन्जिफेरिन नावाचं अँटीऑक्सिडंट असतं, त्यामुळे आंब्याचा म्हणजे डायरेक्ट संबंध आपल्या इम्युनिटीशी किंवा प्रतिकारशक्तीशी सुद्धा लावला गेलाय. सो आंबे छान जे खातात त्यांची प्रतिकारशक्ती सुद्धा उत्तम राहते असं म्हटलं गेलंय.
व्हिटॅमिन ए हे डोळ्यासाठी चांगलं, व्हिटॅमिन सी आपल्या त्वचेसाठी, आपल्या केसांसाठी चांगलं. एकूणच आपल्या शरीरातल्या वेगवेगळ्या घटकांसाठी आंबा हा फायदेशीर ठरणार आहे. या बरोबरीनेच आंब्यामध्ये फायबर्सचं म्हणजेच तंतुमय पदार्थांचं प्रमाण सुद्धा खूप चांगलं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे फायबर्सचे वेगवेगळे उपयोग आहेत आणि त्याचा महत्त्वाचा एक फायदा म्हणजे आपलं पोट स्वच्छ होण्यासाठी फायबर्स मदत करतात. तर हे जे फायबर्स आहेत ते आंब्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात आहेत आणि साधारण एका मध्यम आकाराच्या आंब्यामध्ये तीन ग्रॅम्स पर्यंत फायबर्स आहेत. शिवाय आंब्यामध्ये कॅलरीजचं प्रमाण पण उत्तम आहे. नॅचरल शुगर्स आपण ज्याला म्हणतो की कर्बोदकं जी नैसर्गिक आहेत त्याचं प्रमाण आंब्यामध्ये चांगलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही बघितलं असेल अगदी लहान मुलांचंच काय मोठ्यांचंही वजन चांगलं वाढतं. तर हा एक तर फायदा म्हणता येईल लहान मुलांसाठी किंवा ज्यांना वजन वाढवायचे अशांसाठी आणि ज्यांना वजन कमी करायचंय किंवा आटोक्यात ठेवायचंय अशांसाठी एक प्रकारचा तोटाही म्हणता येईल. चला आता वळूयात तोट्यांकडे. पहिला तोटा आपण बघितलाच की आंब्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅलरीज असल्यामुळे आणि साखरेचं प्रमाण जरी ती नैसर्गिक असली तरी साखरेचं प्रमाण पुष्कळ असल्यामुळे जे जास्त प्रमाणात आंबा खातात त्यांना वजन वाढीचा धोका असतो. आंब्यामध्ये साधारण एका आंब्यामध्ये मध्यम आकाराच्या एकशे तीस ते एकशे चाळीस किलो कॅलरीज असतात आणि एक साधारण तीस ते पस्तीस ग्रॅम कर्बोदकं असतात. हे प्रमाण निश्चितच खूप जास्त आहे. इतर काही फळांपेक्षा आंब्यातलं हे कर्बोदकांचं प्रमाण जास्त आहे. म्हणून आंबा खाताना तुम्हाला जर का तुम्ही योग्य प्रमाण त्याचं ठेवलं तर तो फार त्रास देणार नाही किंवा तुम्ही आहारातल्या इतर पदार्थांचं प्रमाण आंब्याच्या सीझनमध्ये कमी केलं ज्यातनं पण खूप कॅलरीज मिळतात, जसं की भात आहे, पोळी आहे, ते कमी करून मग तुम्ही आंबा घेतला तसं कॉम्पन्सेशन केलं तर मग आंबा त्रासदायक ठरणार नाही. पण अदरवाईज आंब्याच्या सीझन नंतर वजन वाढ ही अनेकांमध्ये दिसून येते. शिवाय आंब्यामधली ही जी साखर आहे, जरी आंब्यामध्ये फायबर्स असले तरी आंबा खाऊन अनेकांची शुगर वाढलेली दिसून येते. आणि यासाठी काय करायचं, मग मधुमेह आहे तर आंबा खायचाच नाही का, किंवा मधुमेह असेल तर आंबा किती खायचा, कोणता खायचा, कधी खायचा, कसा खायचा, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि हे जाणून घ्यायचं असेल तर माझा या विषयावरचा सविस्तर व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, कारण की मी तो विशेष करून मधुमेहींसाठी बनवलाय. आज आपण जनरल आंब्याचे फायदे तोटे बघतोय. तर आपण तोट्यांमध्ये अजून एक तोटा बघितला की आंब्यामुळे जसं वजन वाढतं तशी रक्तातली साखर सुद्धा वाढू शकते जर आंबा अधिक प्रमाणात घेतला तर. मगाशी आपण बघितलं की आंब्यामध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त असतं. तर जर तुम्ही आंबा खूप जास्त प्रमाणात खाल्ला तर उलटही होऊ शकतं की फायबर्स जास्त पोटात गेल्यामुळे कधी कधी आंबा खाऊन लूज मोशन्स होणं किंवा पोट दुखणं, पोट बिघडणं अशा गोष्टी सुद्धा होऊ शकतात. म्हणून पुन्हा moderation is the key. Moderation म्हणजे किती हे जरी व्यक्तिसापेक्ष बदलत असलं तरी साधारण असं म्हटलं जातं की एका दिवशी एक आंबा, एक मध्यम आकाराचा आंबा रोज खायला हरकत नाही, पण त्यापेक्षा जास्त आंबा एका दिवशी खाणं किंवा एका वेळेला खाणं हे काही फार उपयुक्त ठरेल असं नाही. शिवाय काही जणांना आंबे खाऊन ॲक्ने किंवा चेहऱ्यावरती पुटकुळ्या येतात किंवा शरीरावरती इतर ठिकाणी पुटकुळ्या येतात असं लक्षात आलंय. त्यामुळे अशांनी जे ज्यांना असं होतं त्यांनी आंबा थोडा मर्यादित प्रमाणात खाल्लेला बरा आणि कुठल्या प्रकारच्या आंब्याने हे होतं त्याचं थोडंसं ऑब्झर्वेशन करून त्या विशिष्ट प्रकारचा आंबा टाळणं, इतर प्रजातींचा आंबा खाणं हे पर्याय तुम्हाला करता येतील. एकूणच काय तर आंबा हा छान पौष्टिक पदार्थ आहे आणि सीझनल असल्यामुळे लिमिटेड काळच तो उपलब्ध असतो. त्यामुळे सीझनल फळं खाणं हीच आपण चांगली गोष्ट जशी म्हणतो तशी आंब्याच्या सीझनमध्ये आंबा खाणं ही अगदी उपयुक्त गोष्ट आहे. प्रिझर्व्ह केलेला आंबा म्हणजे साठवून ठेवलेला, मग फ्रोझन मँगो असेल किंवा आंब्याचे काही पदार्थ असतील जसं की आंबा पोळी आहे, आंब्याचा पल्प आहे, आंब्याचा जॅम आहे, असे पदार्थ खाण्यापेक्षा मी म्हणेन की तुम्ही सीझनमध्ये फ्रेश आंबा खा, पण ठराविक प्रमाणात खा, जेणेकरून त्याचे फायदे मिळतील आणि मुळात आनंद मिळेल. आंबा खाण्याचा आनंद हा खूप छान असतो. म्हणजे अनेकांना आंबा हा इतका आवडतो की ताटात आंबा दिसला किंवा समोर आंबा दिसला की ते अगदी खुश होऊन जातात. शेवटी खाणं हे आपल्या आनंदासाठी सुद्धा असतं हे विसरता कामा नये. त्यामुळे अगदी प्रत्येक वेळेला आंब्याला नाही म्हणायची गरज नाही, जरी तुमचं वजन जास्ती असेल, जरी तुम्हाला डायबिटीस असेल, पण काही पथ्य पाळून, नियमावली पाळून तुम्ही आंब्याचा आहारात जरूर समावेश करू शकता. चला आज इकडे थांबूयात. तुमचे आंब्याबद्दल अजून काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट्समध्ये जरूर विचारा. तुमच्या प्रश्नांची मी नक्की उत्तरं देईन. असंच पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just for Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.